satya manju विरोधात मुकादमचा डाव, सत्यामुळे मंजूला होणार दुखापत. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच सत्या आणि मंजू विरोधात मुकादम, मम्मी साहेब सगळेच डाव रचताना दिसत आहेत. निवडणुकीचे प्रचार सुरू आहेत आणि या सगळ्यातच आता सत्या मंजूच्या नात्यावर एक नवीन मोठं संकट येणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की येणाऱ्या एपिसोड्स दीड तासाचे असणार आहेत, ज्यावर सत्या आणि मंजू आपल्या प्रत्येक संकटावर एकजुटीने मात करताना आपल्याला दिसणार आहेत. जिथे एकीकडे निवडणूक जिंकण्यासाठी मम्मी साहेब तिच्या पक्षातल्या सगळ्यांना सांगतात की बायकांना साड्या आवडल्या तर त्यांना साड्या वाटा, ज्यांना मटण आवडतंय त्यांना मटण, दारूच्या पार्ट्या द्या, जे करायचंय ते करा, पण मतदान आपल्यालाच मिळायला हवं. तर दुसरीकडे बघायला मिळतंय की सत्या आणि मम्मी साहेबच्या विरोधात मुकादम एक डाव रचतोय. तोही आपल्या पक्षातल्या माणसांना पैसे वाटतो आणि त्यांना म्हणतो की काही झालं तरी ही माय लेकाची जोडी आपली गुलाम झालीच पाहिजे म्हणून. तर या सगळ्यातच आता सत्या अडकताना दिसणार आहे. नवीन प्रोमोमध्ये बघायला मिळतंय की सत्या भर रस्त्यावर रागाने हातोड्याने सगळ्या काचेच्या बाटल्या फोडताना दिसत आहे. त्याचा राग अनावर झालेला आहे आणि अशातच समोर मंजू येऊन थांबते आणि सत्या ज्या बाटली फोडत असतो त्यातलीच एक काच जाऊन मंजूला लागणार असते, ज्याने मंजूला दुखापत होऊ शकते. पण या सगळ्यातच मंजूला ती काच लागणार त्याआधी सत्या ती काच पकडतो. त्यानंतर बघायला मिळतं की त्याच्या हाताला काच सुद्धा लागलेली आहे आणि हातातून रक्त वाहताना दिसतंय. हे बघून सत्या मंजू दोघंही हैराण आहेत. आता नेमकं या सगळ्याचं काय आहे कारण ते तर येणाऱ्या वेळेतच कळेल, पण मंजूने मात्र ठाम निर्णय केलेला आहे की काही झालं तरी ती सत्याची साथ सोडणार नाही. ती म्हणते की सत्या आणि तिची जोडी म्हणजे ढाल आणि तलवार, दोघे मिळून सगळ्या संकटांवर मात करतील. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सत्या मंजू निवडणुकीत नेमकं काय करणार आणि ही निवडणूक जिंकणार की नाही. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.